नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण पुढची वाळवणाची रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे सगळ्यांच्याच आवडीची साबुदाणा बटाटा चकली. आता ही जी चकली आहे ही अतिशय वेगळ्या पद्धतीने मी बनवलेली आहे. नेहमी काय होतं, साबुदाणा बटाटा चकली आपण बनवतो ती अगदी चांगली पण होते, व्यवस्थित वाळली जाते. त्यानंतर न तळल्यानंतर न आपण जेव्हा ती खातो तर तेव्हा अतिशय कडक लागते. तर असं का होतं, कारण साबुदाणा जो आहे तो व्यवस्थित जर भिजला नसेल तर हे असं होऊ शकतं. त्यामुळं आज आपण अतिशय वेगळ्या पद्धतीने साबुदाणा बटाटा चकली पाहतोय. तर चला मग सुरुवात करूयात. तर साबुदाणा बटाटा चकली बनवण्यासाठी एक भांडं घ्यायचं आहे, कुठलंही घरातलं भांडं घ्या, ग्लास घ्या किंवा वाटी घ्या, त्याने साबुदाणा मोजून घ्यायचा आहे. तर एक भांडं मी साबुदाणा घेतलेला आहे. आता ते आपल्याला एका मोठ्या भांड्यात काढायचं आहे आणि स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर दोन ते तीन पाण्यात मी छान स्वच्छ धुतलेला आहे. आता यामध्ये साबुदाणा बुडेल एवढं पाणी टाकायचं आपल्याला. तर हे नॉर्मल पाणी आहे. जसं आपण नेहमी खिचडी बनवण्यासाठी भिजवतो अगदी तसंच आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. साधारण चार ते पाच तास भिजवून घ्यायचं आहे. चार ते पाच तासामध्ये अगदी छान व्यवस्थित असा हा जो साबुदाणा आहे तो भिजून तयार होतो. त्याला मी झाकण लावून एक पाच तासासाठी ठेवून देते झाकून. आता एक पाच तास झालेले आहेत, साबुदाणा पाहूयात. तर साबुदाणा अगदी छान असा भिजलेला आहे, मोकळा झालेला आहे. पाहू शकता दाणा अगदी छान असा भिजलेला आहे. आपल्याला असं वाटतं की साबुदाणा जो आहे तो चांगला भिजलेला आहे, आता आपण याचं चकल्या करू शकतो, पण असं नसतं. सगळेच दाणे जे आहेत ते भिजलेले असतात असं नाही आहे. काही काही असतात जे कडक असतात, काही काही असतात जे भिजत नाहीत व्यवस्थित. तर यासाठी आपण याला अजून एकदा भिजवणार आहोत. तर इथं मी कडकडीत पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि त्या ते पाणी आता आपल्याला या साबुदाण्यावर ओतायचं आहे. तर पाणी केवढं टाकायचं आहे, साबुदाणा जेवढा भिजेल तेवढंच आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त पाणी टाकायचं नाही आहे, नाहीतर मिश्रण जे आहे चकलीचं ते पातळ होऊ शकतं यासाठी. तर साबुदाणा जे आहे ते बुडेल एवढंच पाणी टाकायचं आहे. तर इथं पाहू शकता साबुदाणा पूर्णपणे बुडालेला आहे, एवढंच आपल्याला यात गरम पाणी टाकायचं आहे. आणि हा जो साबुदाणा आहे हा आपल्याला पुन्हा एक सहा तासांसाठी भिजत ठेवायचा आहे. तर याला कव्हर करून पुन्हा याला आपण बाजूला ठेवून देऊयात साधारणपणे एक सहा तास हो सहा तासांसाठी. तर याला मी झाकून ठेवलेलं आहे. आता आपण पाहूयात सहा तासानंतर ना अतिशय छान असा हा जो साबुदाणा आहे भिजलेला आहे. अगदी मऊ भिजतो हा साबुदाणा या पद्धतीने. तर दाणा आपण चेक करूयात, अतिशय मऊ असा भिजलेला आहे हा साबुदाणा. आता आपण काय करायचं आहे, पुरणाची चाळण घ्यायची आहे, जी आपल्या घरात असते पुरणाची चाळण, तर ती घ्यायची आहे. आणि हे आता त्यामधनं आपल्याला छान असं गाळून घ्यायचं आहे. जसं आपण पुरण चाळतो किंवा पुन पुरण गाळतो तसंच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. अगदी पाच ते सहा मिनिटांमध्ये हे साबुदाणा छान असा गाळला जातो यामध्ये.
हे मिक्सरमधनं शक्यतो फिरवू नका, कारण मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे काय होतं, मिश्रण थोडंसं पातळ होऊ शकतं. त्यामुळे आपल्याला मिक्सरमधनं हे फिरवून घ्यायचं नाही आहे, या पद्धतीनेच याला चाळून घ्यायचं किंवा गाळून घ्यायचं आहे. आता इथं चीक पडायला खाली सुरुवात झालेली आहे. आता इथं सर्व जे आहे ते मी या पद्धतीने गाळून घेतलेले आहे. जे पुरणाच्या चाळण्याच्या मागच्या साईडला लागलं होतं तर तो पण चीक आपण काढून घेऊयात. आता इथं बटाटा घेतलेला आहे मी, तर चार मध्यम आकाराचे बटाटे अगदी छान मऊ आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर बटाट्याचं जे प्रमाण आहे ते साबुदाणावर अवलंबून आहे. साबुदाणा जर तुम्ही पाव किलो घेत असाल तर त्यासाठी पाव किलो बटाटा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. आता बरेच जण काय करतात, पाव किलो साबुदाणा असेल तर अर्धा किलो बटाटा वापरतात, तसंही करू शकता. पण या मध्ये जी चकली होते ती थोडी काळपट रंगाची होती बटाट्यामुळे, त्यासाठी इथे मी पाव किलो साबुदाणा घेतला आहे, तर त्यासाठी इथे पाव किलो बटाटा घेतलेला आहे. आता हे बटाटा जो आहे तो व्यवस्थित तुकडे करून घेऊया, जेणेकरून व्यवस्थित आपल्याला चाळता येईल किंवा गाळता येईल. तर खाली मी साबुदाण्याचंच मिश्रण घेतलं, त्याच्यावर आपल्याला ही चाळण ठेवून हे पुन्हा आपल्याला छान असं गाळून घ्यायचं आहे, म्हणजे छान असे एकजीव होईल, म्हणजे बटाट्याचं एकदम मॅश होईल. तर साबुदाणा आणि बटाटा दोन्ही छान मॅश झालेला आहे. आता यामध्ये आपण मसाले टाकूयात. तर इथं मी चवीनुसार मीठ टाकून घेते, साधारण एक ते सव्वा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चमचा हिरवी मिरचीची पेस्ट टाकून घ्यायची आहे. आता इथं हिरवी मिरचीची पेस्ट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडी कमी जास्त करू शकता. एक चमचा जिरं घेतलेला आहे. आता जर तुम्ही इथं जिरं उपवासाला खात नसाल तर नाही वापरलं तरी पण चालेल. आमच्या इथं जिरं उपवासाला खाल्लं जातं, त्यामुळे मी इथे जिरं वापरलेलं आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. साबुदाणा आपण चाळल्यामुळे काय होतं, तो त्यात जास्त चिकटपणा निर्माण होतो आणि बटाटाही थोडासा चिकट असतो, त्यामुळे बटाट्याचाही चिकटपणा येतो, त्यामुळे मिश्रण जे आहे ते चिकट तयार होतं. तर इथं मिश्रण पाहू शकता थोडंसं चिकट झालेलं आहे. हाताने व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे मी, चमच्याने शक्यतो मिक्स करू नका, हातानेच याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी सोऱ्या घेतलेला आहे, ज्यातनं आपण चकल्या शेव करतो तो सोरा घेतलेला आहे. यामध्ये चकलीची प्लेट लावून घ्यायची आहे. तर इथं चकलीची प्लेट मी याला लावून घेते आता. आणि या सोऱ्यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पीठ टाकायचं आहे चमच्याने. तर हे आपण भरून घेऊयात या पद्धतीने. अजिबात तेल वगैरे लावण्याची आवश्यकता नाही आहे, तेल न लावताच हे खूप छान असं चकल्या पाडल्या जातात. आता तेल जर तुम्ही लावलं तर काय होतं, चकली तर छान अगदी न चिटकता छान व्यवस्थित होते, पण ती सुकल्यानंतर ना त्याला एक विशिष्ट प्रकारचा वास येतो, जे चांगलं लागत नाही, वाटत नाही. यासाठी आता मी सोऱ्यामध्ये छान भरून घेतलेलं आहे. इथे एक पॉलिथिन घेतलेलं आहे, प्लास्टिकची मोठी पिशवी स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी. आता यावर सर्व चकल्या ज्या आहेत त्या पाडून घ्यायच्यात. अगदी सहज आणि मस्त अशा चकल्या पडतात.
पीठ आपलं व्यवस्थित तयार असल्यामुळे अजिबात कुठेही तुटत नाही चकली पाडताना. तर याच पद्धतीने मी सर्व चकल्या ज्या आहेत त्या करून घेतलेल्या आहेत. आता हे मी या ज्या चकल्या आहेत या मी घरातच वाळवल्या. एक दिवस घरामध्ये आपल्याला याला वाळवून घेतलेला आहे मी. त्यानंतर ना दोन दिवस मी बाहेर उन्हामध्ये, कडकडीत उन्हात दोन दिवस पूर्णपणे छान वाळवून घेतलेला आहे. आता मी थोडं दुपारच्या वेळेस केलं होतं या चकल्या, त्यामुळे मी त्यानंतरचा वेळ जो होता तो मी घरातच वाळवला. पण तुम्ही डायरेक्ट उन्हामध्ये देखील वाळवू शकता. तर तीन दिवस छान असं मी याला वाळवून घेतलेलं आहे. शक्यतो ऊन दाखवायचं, ऊन जर दाखवलं तर वर्ष ते दोन वर्ष चकल्या अजिबात खराब होत नाही, अगदी व्यवस्थित छान टिकतात. यासाठी आपल्याला उन्हामध्ये चकल्या छान अशा वाळवून घ्यायच्या आहेत. आता चकली तळून पाहूयात. तेल छान गरम करून घेतलं होतं मी आणि आता चकली तळून पाहूयात. तर चकली जी आहे ती अगदी छान अशी हलकी होते, त्यामुळे लगेचच वर येते, मस्त फुलते पण छान आणि रंग पण पाहू शकता अगदी छान असा पांढरा शुभ्र आलेला आहे. आता इथं आपण बटाटा थोडा कमी वापरला आहे, त्यामुळे चकलीचा रंग छान पांढरा येतो. पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बटाट्याचं प्रमाण वाढवू देखील शकता. तर बाकीच्या आपण चकल्या आपण तळून पाहूयात. अगदी छान अशा मस्त या चकल्या तयार होतात. उपवासाला तुम्ही या चकल्या तळून खाऊ शकता. खूप मस्त कुडूम कुडूम अशा या चकल्या लागतात, लहान मुलांना तर खूप आवडतात. तर मस्त अशा इथं आपल्या सर्व चकल्या ज्या आहेत त्या तळून तयार झालेल्या आहेत. तर त्या मी इथं तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवलेल्या आहेत. तर इथं या आपण वाळवलेल्या चकल्या आहेत आणि या तळलेल्या चकल्या आहेत. साईज तुम्ही बघू शकता, अगदी मस्त डबल फुललेली आहे. आता ही चकली आपण तोडून देखील पाहूयात. अतिशय मस्त अशी ही चकली तयार झालेली आहे. सर्व चकल्या तुम्ही पाहू शकता अगदी मस्त अशा झालेल्या आहेत, अगदी सहज तुटतीये, खूप मस्त होते ही चकली. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये.